एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षण महर्षी म्हणून नावाजलेल्या शिवाजीराव जोंधळे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नावे असलेल्या स्थरावर व जंगम मालमत्तावर ताबा मिळवण्यासाठी खोटे मृत्यूपत्र तयार करून मालमत्ता हडप करण्याचे षडयंत्र उघड झालंय. मुंबई येथील आझाद मैदान पोलीस ठाण्यात शिवाजीराव जोंधळे यांची मुलगी वर्षा प्रीतम देशमुख तथा वर्षा शिवाजीराव जोंधळे या आसनगाव येथील विघ्नहर्ता ट्रस्टच्या अध्यक्ष असून त्यांच्या माध्यमातून आसनगाव कॉलेजमध्ये हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. गुरुवारी संध्याकाळी आसनगाव येथे त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ही धक्कादायक बाब उघड झाली. वर्षा ही एक शिवाजीराव जोंधळे यांच्या दुसऱ्या पत्नीची मुलगी सांगत त्या कायदेशीर वारस असल्याचे मुंबई सिटी सिव्हिल कोर्टच्या सूट नंबर सहाशे चौदा दोन हजार बावीसचा आदेश दाखवीत संपूर्ण घटनाक्रम सांगितला. यामध्ये त्यांनी शिवाजीराव जोंधळे यांचा मृत्यू दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसला झाल्यानंतर त्यांच्या पहिल्या पत्नी, त्यांची दोन मुलं यांनी त्यांच्या स्थानावर व जंगम मालमत्ता ताब्यात घेण्यासाठी जबरदस्ती करीत दमदाटी करण्यास सुरुवात केली. त्यावेळेस अनेक शेतजमिनीचे शिवाजीराव यांच्या नावे असलेल्या शेतजमीन नावावर करण्यासाठी एका मृत्यूपत्राच्या आधारे वारस लावण्याचे प्रयत्न सुरू केले. त्यावेळेस वर्षा यांनी असे कुठलेही मृत्यूपत्र वडिलांनी तयार करून ठेवल्याचे त्यांना सांगितलेले नसल्याने त्यांना हे मृत्यूपत्र बोगस असल्याचा संशय आल्याने त्यांनी याबाबत खात्री करण्यास सुरुवात केली. दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला ही नोंदणीकृत प्रत नोटरी केल्याचे लक्षात आले. मात्र त्यावर असलेली सही खोटी असल्याचे देखील वर्षा यांच्या लक्षात आले आहे. तसेच वडिलांच्या तेरा मार्चचा मोबाईल लोकेशनचा डेटा मागवला असता शिवाजीराव जोंधळे हे तेरा मार्च रोजी मुंबई फोर्ट परिसरात गेले असल्याचे निदर्शनास आले नाही. त्यानंतर वर्षा देशमुख यांनी एकतीस डिसेंबरला मुंबई येथील आझाद मैदान पोलीस ठाण्यात वडिलांचे खोटे मृत्यूपत्र बनवून त्यांची मालमत्ता हडप करण्याचा प्रयत्न सुरू असल्याबाबतची तक्रार पोलिसांना दिली. पोलिसांनी देखील हे मृत्यूपत्र खोटं असल्याचे निदर्शनास आणल्याने आझाद मैदान पोलिसांनी नऊ डिसेंबर रोजी बनावट मृत्यूपत्र बनवून शिवाजीराव जोंधळे यांची संपत्ती हडपण्याचा प्रयत्न करणारे म्हणून संशयित त्यांची पहिली पत्नी वैशाली जोंधळे, मुलगा सागर जोंधळे, देवेंद्र जोंधळे, ॲडव्होकेट निलेश मांडवकर, नोटरी वकील T C Kaushik, fitness certificate देणारे डॉक्टर अरुण भुते, मृत्यूपत्राचे साक्षीदार किशोर जोंधळे, चैतन्य बडवर यांच्यावर मुंबईच्या आझाद मैदान पोलीस ठाण्यात भादवी कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस ब नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहे.
मी वर्षा शिवाजीराव जोंधळे, शिवाजीराव जोंधळ्यांच्या दुसऱ्या पत्नीची मुलगी. माझ्या बाबांनी एक रजिस्टर्ड will बनवलेली होती दोन हजार तेवीसमध्ये. पण ह्या लोकांनी जे अ, वैशाली जोंधळे, शिवा अ, सागर जोंधळे आणि देवेंद्र जोंधळे या लोकांनी माझी बाबांचे एक खोटं मृत्यूपत्र बनवलं, ज्याचे मी खूप सारे पुरावेही इकट्ठा केले आणि त्याच्यामध्ये अ, एक अ, मी फॉरेन्सिक टेस्ट केली माझ्या बाबांच्या सह्यांची, तीही फॉर्ज निघाली. आणि मी बाबांच्या लोकेशनही फोनमधनं जेव्हा मी जिओ लोकेशन फॉरेन्सिक टेस्टसाठी पाठवले, त्याच्यातही माझी बाबांची लोकेशन नाही कुर्ला आलेली आहे, जिथे ते डॉक्टर अरुण भुतेंकडे फिजिकल टेस्टसाठीही नव्हते गेले आणि नोटरीसाठी ते फोर्टलाही गेले नव्हते, जिथे ती विल खोटी फॉर्ज, तिथे बाबांनी नोटरीही केली नाहीये ती विल. तर या सगळ्या गोष्टी जेव्हा मला माहीत पडल्या तर मी Bar Council of Maharashtra and गोवामध्येही doctor T C Kaushik ह्यांच्याबद्दल जे ॲडव्होकेट आहेत, ज्यांनी ती will notary केली, त्यांच्यामध्ये कंप्लेंट केली, तिथेही त्यांच्यावरती ॲक्शन झालं आहे. मग मी thirty first October twenty twenty फोरला आझाद मैदान पोलीस स्टेशनलाही ह्यांच्याबद्दल कंप्लेंट केली. सगळ्यांचे स्टेटमेंट आणि चौकशी अंती नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला बेनिफिशरी जे आहेत वैशाली जोंधळे, सागर जोंधळे त्यांचे मुलं आणि देवेंद्र जोंधळे व दोन विटनेसेस किशोर जोंधळे आणि चैतन्य बडवर आणि जे फिट मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट देणारे डॉक्टर अरुण भुते, नोटरी करणारे advocate doctor T C Kaushik आणि जे त्यांचे ॲडव्होकेट होते निलेश मांडगावकर, या सगळ्यांवरती एफ आय आर झालेला आहे. मला फक्त ह्याच्या अंती एकच म्हणायचं आहे की मी जेव्हा माझा बाबांचा फोन बघत होती त्याच्यात मला एक मेलमध्ये त्यांचं एक मेल भेटलं मला, मेलमध्ये त्यांच्या त्याच्यामध्ये होतं की मन्ना, ते मला ला प्रेमाने मन्ना म्हणायचे, मन्ना व माझ्या कुटुंबाला मा-, मला मी जेव्हा हयात नसेल ह्याच्यात मारून टाकण्याची धमकी. तर मी ते बघून खूप धक्काच बसला मला. तर मी जेव्हा रेकॉर्डिंग बघितली त्याच्यामध्ये होतं की म-, पुढे जाऊन सागर जोंधळे त्यांची त्यांची स्वतःची मुलगी बो-, बोलत होती त्यांच्याशी, वैष्णवी गायकवाड, ती बोलत होती त्यांना की पुढे जाऊन, अ, सागर जोंधळे प्रॉपर्टीसाठी तुमच्या दुसऱ्या कुटुंबाला व मला, अ, मारूनही टाकतील प्रॉपर्टीसाठी. म्हणून माझं माननीय मुख्यमंत्री, अ, फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्याकडे विनंती आहे की मला तुम्ही तुमची लाडकी बहीण आहे म्हणून याच्यासाठी माझी तुम्ही रक्षा करा आणि मला ह्याच्यातनं प्लीज न्याय द्या. धन्यवाद.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.